नमस्कार, मी साई, तुमचे Saee's kitchen मराठीमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज रविवार, आपल्याला प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की आज काय बनवायचं. तर आज मी माझ्या किचनमध्ये काय बनवलं आहे ते तुम्हाला मी आज शेअर करत आहे. हे बघा, chicken चिलीसाठी जे साहित्य लागते ते मी आता इथे कापून ठेवलं आहे. तरी सिमला मिरची आहे, कांदा आहे, आलं लसूण बारीक कापून घेतलेली आहे, हिरव्या मिरचीचे उभे काप करून घेतलेले आहेत. इथे पाव किलो chicken ला मसाला, मीठ लावून, आलं लसूण पेस्ट लावून अर्धा तास आधीच मॅरिनेट करून ठेवलं आहे. chicken ला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचे आणि कॉर्नफ्लॉवर लावून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, जास्त तेल टाकत नाही आहे मी. 2 चमचे तेलामध्ये आपण हे पूर्ण जे chicken आहे ते आपण तळून घ्यायचं आहे. स्लो फ्लेम ठेवली आहे मी आणि हळूहळू करून सगळं chicken मी त्यावरती टाकते. आणि आता झाकण ठेवूया आपण आणि एक मीडियम फ्लेमवर 10 मिनटं शिजू देत. हे chicken चिली मी अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवते. हे पनीर चिली मसाला मिक्स घेतलेला आहे चिंग्सचा. ही 3 पॉकेटं घेतली आहेत, जर 2 असतील तरीही चालतील. हे 10 रुपयाचे एक एक पॉकेट मिळतं. ते आपण आता ओपन करून घेऊया आणि ही पाण्यात मिक्स करून घेऊया. थंड पाण्यात मिक्स करायचं आहे. हा मसाला आता आपण चांगला पाण्यात मिक्स करून घेऊया. हे चांगलं ढवळून घेते बघा मी. दुसरीकडे साईड डिश म्हणून kaleji आणि पेटा fry करायचं आहे. तर मी kaleji आणि पेटा चांगला धुवून अर्धा तास आधीच मसाला आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. इथे ही भिडाची कढई घेतली आहे, त्यात 1 चमचा तेल घालून मी आता हे त्यामध्ये तळायला ठेवलेलं आहे. 1 ते 2 चमचेच तेल लागतं ह्या रेसिपीसाठी. तर मी बाजूने जरासं तेल 1 चमचा टाकलेलं आहे आणि आधी 1 चमचा तेल टाकलं आहे आणि झाकून आता हे ठेवलेलं आहे. दुसऱ्या साईडला आपण हे chicken चिली चांगलं व्यवस्थित परतून घेऊ आणि परत झाकण लावून थोड्या वेळ ठेवून देऊ. हे आपलं 2 चमचे तेलातलं chicken fry एकदम रेडी आहे. आलं, लसूण, कांदा, सिमला मिर्च, हिरव्या मिरची तुकडे त्याच कढईत मी टाकते. जे तेल उरले त्याच्यामध्येच आपण करायचं आहे, एक्स्ट्रा ऑइली करायचं नाही आहे. असं मी आता सगळं त्यामध्ये टाकते. हे चांगलं तर ढवळून घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर पनीर चिली मसाला मिक्स हे मिश्रण हे त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि कांदा आणि जो सिमला मिर्च टाकलं आहे ते छान त्यामध्ये त्याला शिजू दे. त्याच्यामध्ये मसाला, मीठ आता एक्स्ट्रा काही घालायचं नाही आहे. आणि ही ग्रेव्ही एक 5 मिनटामध्ये छान थिक ग्रेव्ही होते. ही बघा अशी.
एक उकळी आली की ह्यामध्ये हे चिकनचे पीस त्यामध्ये चांगले टाकून मिक्स करायचे आणि 2 मिनिटांनी गॅस बंद करायचे. सोया सॉस आणि चिली सॉस याशिवाय आपण ही झटपट अशी chicken चिली बनवलेली आहे. जर तुमच्याकडे chicken मॅरिनेट केलेलं असेल तर अगदी 10 ते 15 मिनिटात ही आपली chicken चिली तयार होते. हा मालवणी पद्धतीचा kaleji fry हा आपला इथे रेडी झाला आहे. हे बघा, थोडंसं असं काळपट कलर त्याला आला पाहिजे. हे दोन्ही पदार्थ चिकनचे झटपट असे रेडी झालेले आहेत. तुम्ही कोकणात असेल तर तुम्हाला माहिती असेल की मसाला मीठ लावून ही kaleji कोळशावरच किंवा चुलीमध्ये शिजवली जाते. आता आपल्याकडे ती फॅसिलिटी नाही आहे म्हणून आपण ही भिडाच्या कढईमध्ये करायची, मग एक त्याची एक सुंदर टेस्ट आपल्याला लागते. तर अशा दोन्ही रेसिपीज आपल्या चिकनच्या रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.